हाय मैत्रिणींनो, हे बघा आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे मस्त मिरच्या तोंडी लावण्यासाठी. या मी आमच्या घराजवळच मिरच्यांची रोपं लावलेली होती, त्याच्यात मिरच्या आहेत. खूप घरच्या मिरच्या खूप चविष्ट आणि छान लागतात, कारण त्या बिना खताच्या असतात ना. हे बघा आपण मिरच्या कुडून घेऊया. ही तोंडी लावायला ही मिरच्यांची भाजी खूप छान लागते, चपात्यांबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते. तुम्ही एकदा करून बघा. हे बघा मिरच्या तोडून घेतल्या, राईचं तेल घेतलंय, 1 चमचा मेथी, 1 चमचा बडीशोप, 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, कलोंची आणि तीळ घेतले. हे छान परतून घ्यायचे. छान असं परतून घ्यायचं तेलामध्ये. मी याच्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे. आपल्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या परतून घ्यायच्या. कधी भाजी वगैरे नसली तरी खूप छान लागते तोंडी लावायला. तुम्ही एकदा करून बघा. आपल्या आगरी लोकांना असं झणझणीत जेवण आवडतं ना. आपल्या मिरच्या परतून झालेल्या आहेत, तर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. ते छान परतून घेतल्यानंतर आपण याच्यात मसाले घालून घेऊया. जिरे पावडर, धना पावडर, थोडंसं लाल तिखट, हळद, हिंग, हे मसाले असे छान परतून घ्यायचे. तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघा. आता आपण गूळ घालून घेऊया. गूळ घातल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं. हे माझा घरचाच मसाला आहे, खूप कलर किती छान आहे बघा मसाल्याचा. तुम्हाला मसाला वगैरे हवे असेल तर ऑर्डर करू शकता, तुम्ही कमेंट करून सांगा. ते बघा आपल्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला पण असे नवनवीन रेसिपी हवे असतील तर कमेंट करून सांगा.